शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार यांनी महाविकास आघाडीच्या झालेल्या अनेक बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींचे म्हणणे ऐकून घेण्यास नकार दिला असून महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या असमान वागणुकीमुळे आमचा या दोन्ही पक्षांवरचा विश्वास उडाला असल्याचे आंबेडकर म्हणाले. भाजप विरोध मुद्द्यावरून prakash ambedkar यांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाईल असे वाटत असताना या चर्चांमध्ये मिठाचा खडा पडलाय. जागांच्या मुद्द्यावरून या चर्चा फिसकटल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांनी मविआसमोर थेट 27 जागांचा प्रस्ताव ठेवला होता. prakash ambedkar कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला तयार नसल्याचे दिसून येतंय. प्रकाश आंबेडकरांना यासंदर्भात अल्टिमेटम देण्यात आलाय. यानंतर महाविकास आघाडी स्वतंत्र निर्णय घेणार असल्याचे बोलले जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर prakash ambedkar यांचे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिले आहे. वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस पक्षाला 7 जागांवर पाठिंबा देण्याचा प्रस्ताव काँग्रेससमोर ठेवलाय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.